गंगापूर तालुक्यातील डोणगाव येथे भिल समाजाच्या महिलांना घरात घुसून धक्काबुक्की करून बरंच काही जोर प्रकार घडलेला आहे. चालू पावसात भिजत उपोषण सुरूच आहे. पण गावातील दबावतंत्रामुळं गरिबाच्या उपोषणाकडे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष देत असल्यामुळे उपोषण सुरू आहे.
तीन बाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तो पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर आमच्याकडून धमक्या धुमक्या देऊन आमच्याकडून अंगठे घेतले त्यांनी. आम्हाला म्हणे काय अंगठे द्या म्हणे, लेडीज लावून मारू म्हणे तुम्हाला, मध्ये कोंडून मारू म्हणे.
लेडीज लावून मारू म्हणे तुम्हाला म्हणे.
पोलीस.
हा, पोलिसांनी आमचे मोबाईल हिसकायला लागले.
हा, पोलिसांना मोबाईल हिसकायला लागले आमच्यावर डायरेक्ट त्यांनी.
दाखवा म्हणे का कोणाचे फोन येऊ राहिले म्हणे तुम्हाला,
नाही.
धडाधड बोलत होते ते आम्हाला.
असे म्हणे.
मग आम्ही कहून आम्हाला तक्रार केलं, मारहाणीची तक्रार करायला गेलो आम्ही. आम्ही घरात येऊन मारलं त्यांनी आम्हाला. इकडं आम्ही स्वयंपाक करताना आमचे सारे भांडे चेपिले, पत्रे चेपिले, 50,000 रुपये चोरी घेतले.
इथं
मग काय आम्हाला म्हणते का काय कुठून आणले, काय आणले. मग आम्ही डायरेक्ट म्हणलं, साहेब आम्ही तोडीला जातो.
आणि
तर म्हणे आमची जागा आहे, तुमची काय आहे, तुमच्या बापाची आहे का?
तुमचं काय आहे म्हणे इथं.
एवढं बोलायचं काहीच कारण नाही म्हणे असं तसं.
जागेच्या वादाचा विषय येतो.
हा, दिले.
हा, जागाचे विषय शासनानं दिले आम्हाला.
शासनानं दिलेली तुमची आदिवासी झोपडपट्टी विस्तार म्हणून याच्यामध्ये, आणि तुम्ही पोलिसाकडे तक्रार करायला गेले होते,
हा हा,
हा,
गेलतो ना आम्ही तक्रार करायला मग त्यांच्याकडं.
मग पोलिसांनी तक्रार वगैरे घेतली नाही का?
आमची घेतली खोटं,
आमच्याकडून तोंडी घेतलं त्यानं ऐकून. मग आम्ही निघून आल्यावर त्यानं मग तक्रार लिवली, काय लिवायची ते त्यानं त्यांच्या यानं.
हां.
ते दाखवेनच नाही ना, आमची तक्रार घेलच नाही त्यांनी आमच्यावाली.
आम्ही जे सांगेल ते लिवेलच नाही त्यानं.
ते सांगितलं आम्ही जे खरं ते सांगितलं आणि त्यांनी
त्या
आम्ही सगळं सांगेल तिथं,
आमची घेतलंच नाही त्यांनी, तर आम्ही काय
पण
घेतलंच नाही आमचं कोणी.
करणार आहे?
तुम्ही सह्या तर केल्या असेल ना त्या कागदावरती?
सह्या धमक्या देऊन आमचे सह्या घेतले त्यांनी.
अच्छा,
कुठं काय केलं काय नाही, मग धमक्या द्यायला मोबाईल हिसकायला, ह्या खोलीत ना त्या खोलीत, त्या खोलीत ना ह्या खोलीत घ्यायला लागले
आणि इकडं बी पंचायतमध्ये आमच्या माणसाला बोलून
तुम्हाला सह्या
आम्हाला ते.
घेतलं त्यानं.
येतात का? वाचलं का तुम्ही ते?
वाचलं नाही आम्हाला, वाचता आलं असतं आम्ही काय एवढं झालं असतं. आमची अंगठी घेतली त्यांनी बळजबरी, लेडीज लावून हाणू म्हणे असे बोलायला लागले.
अच्छा अच्छा. हं.
आणि 3 दिवसापासून आमच्या घरवाल्याला फोन करीत होता सरपंच.
नाही, आणि तिथं नाही पोलीस स्टेशनला
सरपंच 3 दिवसापासून फोन करीत होता आमच्या घरात.
सरपंच बी कॅमेरा लावून बंद करतो, धमक्या देतो. त्याच काय कारण वड्या खोड्यात फायदा झाला का नाही, इतकी दिवस जित्त झालं का नाही, एवढं बोलायचं काहीच काम नव्हतं सरपंच. त्या याला काय झालं तिकडं?
आमच्या माणसाला धमकी देत होता कॅमेरे लावून.
हा, आम्हाला म्हणतो
तो कॅमेरे बंद केले त्यानं.
जागा सोडायसाठी
कॅमेरे बंद, हा जागा सोडायसाठी.
हा, कॅमेरे बंद केले त्यानं.
पोलीस स्टेशनला नुसते पोलीसच होते का गावातले पण
होते ना गावातले, होते ना, होते ना गावातले, कोण
गावातले होते ना.
या धमक्या द्यायच्या वेळामध्ये
होते?
हा, होते ना.
हा होते तिकडं.
कोण कोण होतं?
तेजू भाऊ सरपंच होते आणि
विजू त्याचा भाऊ सरपंच.
अच्छा, त्यांच्या समोर पोलिसांनी असं हे केलं का?
ते इठ्ठल भाऊ होते, इठ्ठल भाऊ बी होते, इठ्ठल भाऊ बी होते ना.
हा.
तर तुमच्या एकंदरीत मागण्या पोलिसांनी BDO यांच्याकडच्या या
हा.
BDO आणि पोलिसांनी याच्यात लक्ष घालून हे करायचं म्हणून.
हा.